हॅलो, हाय, मी कल्पना तिडके. कल्पना तिडके या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी व टेस्टी स्वीट कॉर्न चाट. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये ह्या वाटीच्या मापानुसार पाच वाट्या पाणी टाकून घेऊया. या वाटीच्या मापानेच स्वीट कॉर्न घेतलेले, तर त्यानुसार पाच वाट वाट्या पाणी टाकून घेऊया. अशा पद्धतीने पाच वाट्या पाणी टाकून घेतलेले आहे. पाण्याला उकळी आली तर त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा मीठ. साधं मीठ टाकलेलं आहे मी. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले तीन वाट्या स्वीट कॉर्न प्रथम आपण शिजवून घेणार आहोत. घेताना नेहमी असे कोवळे घ्यायचे, जास्त जुन्न असे घ्यायचे नाही. प्रकारे असे चमच्याने व्यवस्थित हलवून द्यायचे आणि शिजू द्यायचे. कॉर्न शिजला गेलाय आणि पाणी पण आटलंय व्यवस्थित. छान असा शिजू द्यायचा. अशा पद्धतीने पाणी थोडं मापात ठेवायचं, म्हणजे पाणी हे अर्क वाया जात नाही. आता कॉर्न छान छान शिजले गेले, कॉर्न व्यवस्थित शिजले गेले तर गॅस बंद करूया आणि थंड होऊ देऊया. अरे मस्तपैकी हे मऊ झालेले, तर त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया काकडी. आपल्या आवडीनुसार हे सगळ्या भाज्या वगैरे सगळं आपण टाकणार आहोत. टोमॅटो, थोडासा कांदा, त्यानंतर थोडंसं बीट, किसून घेतलेलं बीट आहे, गाजर, सगळ्या भाज्या आपल्या आवडीनुसार टाकायच्या. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करायचं. यामध्ये समजा आपल्याला बीट आवडत नसेल किंवा गाजर जर आवडत नसेल तर वापरलं नाही तरी चालतं. मस्त दिसतायत ना, एकदम हेल्दी आणि छान. आता त्यामध्ये टाकून घेऊया. प्रथम सेंधव मीठ टाकत आहे, त्यानंतर थोडीशी धने पावडर, चाट मसाला पाव पाव चमचा टाकत आहे, थोडंसं लाल तिखट आवडीनुसार, थोडी मिरपूड आणि पुन्हा हे सर्व साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे.
यामध्ये आपण आमचूर पावडर पण टाकू शकतो. त्यानंतर सगळ्यात शेवट लिंबू पिळून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी पुदिनाची पाने, दोन तीन पुदिनाची पाने मस्तपैकी दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. अरे आपला हा हेल्दी कॉर्न चाट खाण्यासाठी तयार झालेला आहे. याचा आता आपण छानपैकी आस्वाद घेऊया. अशा प्रकारे बनवा हेल्दी कॉर्न चाट. अशा प्रकारचा चाट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.